नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सरकारच्या पाच मोठ्या गिफ्ट, पाच मोठ्या घोषणा जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली भेट दिलेली आहे, पहिली घोषणा आहे सरकारची महागाई भत्ता आणि महागाई सवलत म्हणजे डी ए डी आर मध्ये तीन टक्के वाढ. मित्रांनो, सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकारने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता म्हणजे डी ए आणि महागाई सवलत म्हणजे डी आर मध्ये तीन टक्के वाढ जाहीर केली आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होईल. या निर्णयाचा थेट फायदा अंदाजे एकोणपन्नास लाख सरकारी कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांना होईल. एकूण महागाई भत्ता आता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न टक्क्यापर्यंत वाढलेला आहे. दुसरी मोठी भेट आहे पंधरा वर्षानंतर सी जी एच एस दरामध्ये मोठा बदल. मित्रांनो, केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेअंतर्गत म्हणजे सी जी एच एस उपचार आणि वैद्यकीय पॅकेजेसच्या दरामध्ये सरकारने मोठा बदल केला आहे. गेल्या पंधरा वर्षातील हा सर्वात मोठा बदल असल्याचे म्हटले जात आहे. नवीन दर तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू झाले आहे आणि त्याचा फायदा अंदाजे छेचाळीस लाख सी जी एच एस लाभार्थ्यांना होईल. नवीन दरामुळे अनेक वैद्यकीय प्रक्रियांचा खर्च कमी झाला आहे, ज्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांनाही दिलासा मिळाला आहे. सरकारने digital C G H S card, online appointment system आणि कॅशलेस उपचार सुविधा देखील मंजूर केलेल्या आहेत. तिसरी मोठी घोषणा आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बोनस जाहीर. मित्रांनो, अर्थ मंत्रालयाने अलीकडे दोन हजार चोवीस पंचवीस साठी गट क आणि अपराजित पत्र गट ब कर्मचाऱ्यांना तीस दिवसांच्या पगारा इतका ॲड हॅक बोनस देण्याचा आदेश जारी केला आहे. ही रक्कम सहा हजार नऊशे आठ निश्चित करण्यात आली आहे. एका वेगळ्या आदेशात दळणवळण मंत्रालयाच्या टपाल विभागाने जाहीर केले की त्यांच्या कर्मचाऱ्यांना साठ दिवसाच्या पगारा इतका उत्पादकता संबंधित बोनस म्हणजे पी एल बी मिळेल. हा लाभ गट क कर्मचारी, मल्टीटास्किंग स्टाफ यांना मिळेल. त्यानंतर चौथा मोठा फायदा आहे युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे युपीएस मध्ये सुधारणा आणि अंतिम मुदत वाढवणे. मित्रांनो, सरकारने नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे युपीएस अंतर्गत कर्मचाऱ्यांना सुधारित निवृत्ती आणि ग्रॅच्युइटी लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन सिस्टम पेक्षा जास्त स्थिरता आणि सुरक्षितता प्रदान करेल. सरकारने युपीएस मध्ये सामील होण्याची अंतिम मुदत ही तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवली आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लागू झाली आहे. आणि शेवटा शेवटचा म्हणजे पाचवा मोठी गिफ्ट, मोठी घोषणा सरकारची आहे पेन्शनधारकांसाठी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सुविधा.
मित्रांनो, केंद्र सरकारने पेन्शनधारकांना आता दरवर्षी त्यांचे जीवन प्रमाणपत्र सादर करण्यासाठी बँकेत जाण्याची आवश्यकता नाही. सरकारने आता त्यांना डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचा पर्याय दिला आहे. पेन्शनधारक त्यांच्या घरी बसून त्यांचे मोबाईल फोन किंवा फेस ऑथेंटिकेशन ॲप वापरून प्रमाणपत्र सादर करू शकतात. ज्येष्ठ नागरिकांना बँकेच्या लांब रांगेपासून मुक्त करण्यासाठी ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.